अहमदनगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील पंढरीपूल येथील इमामपूर घाटामध्ये कंटेनर उलटून झालेल्या अपघातामध्ये नेवासा तालुक्यातील खरवंडी येथील अनिल दगडू फाटके यांचा जागीच मृत्यू झाला, तर, तर अन्य तिघे जखमी झालेत. कंटेनरमधील डांबराचे पिंप फुटल्यामुळे रस्त्यावरती सर्वत्र डांबर पसरलं होतं, त्यामुळे तीन तास वाहतुकीची कोंडी झाली. दुचाकीवरून अनिल फाटके आपल्या मुलीला अहमदनगर इथे सोडण्यासाठी चाललेले होते, त्यावेळी हा अपघात झालाय. डांबराचे पिंप असलेला कंटेनर घाट उतरताना वळणावरती एका वाहनास चुकवताना दुचाकीस धडक देऊन रस्त्यावरती आडवा झाला. त्यामधील पिंप फुटून रस्त्यावरती पडले होते. अपघाताची माहिती मिळताच M I D C police स्टेशनचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, पोलीस उपनिरीक्षक मनोज मोंढे यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. जखमींना अहमदनगर येथील रुग्णालयात उपचारांसाठी हलवण्यात आले. तर अपघातामध्ये जागीच ठार झालेल्या व्यक्तीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. तीन तासांनंतर एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली होती. रात्री उशिरापर्यंत रस्त्यावरील आडवा झालेला कंटेनर आणि डांबराचे पिंप बाजूला करण्याचं काम पोलिसांकडून सुरू होतं. शंकर नाबदे, सी चोवीस तास, Nevasa. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.